मित्रांनो, मी याच शेतकऱ्याच्या प्लम फळाच्या बागेत आहे. प्लम हे फळ आपल्याकडेही विक्रीला उपलब्ध असतं, आपण घेऊ शकतो. महागडी फळं असतात ही. एका झाडाला जवळजवळ 20 ते 25 किलो फळं या झाडाला आहेत. कोणत्याही प्रकारचं औषध नाही, खत थोडंफार घालत असतील. आणि हे द्राक्षासारखे असे प्रचंड घस तुम्ही बघू शकता. अतिशय जसं जांभळाचं झाड जसं लगडलेलं असतं जांभळानं, त्या पद्धतीनं ही फळं आहेत. या फळांची चव ही खूप चांगली असते. अशा पद्धतीचं हे फळ आहे आणि या फळातला आपल्याकडं सघन पद्धतीची आंब्याची झाडं असतात, तेवढीच उंची या झाडांची आहे. पहा, आणि मी माझ्या हातामध्ये ह्याचा बी, बदामच्या आकाराचा बी आपणाला दिसून येतो. अशी सगळी लगडलेली ही झाडं या शेतकऱ्याला प्रचंड उत्पन्न यापासून मिळतं. खूप मोठा प्लॉट या शेतकऱ्याचा आहे. जवळच त्याची सफरचंदाची, निरनिराळ्या फळांची झाडं या ठिकाणी आहेत. आपल्याप्रमाणेच हा फक्त हॉर्टिकल्चर म्हणजेच फलोद्यान पिकवीत आहे. इथं उतरून जाणं, त्या सफरचंदाच्या छोट्याशा झाडाला किती फळं लागलेली आहेत पहा. ते सफरचंद नसून दुसऱ्याच प्रकारचं फळ आहे. तुमच्यासाठी मी ह्या भागातून जातो.
हे वेगळ्या पद्धतीचं फळ आहे. या फळाचं नाव माझी नात सांगू शकेल, तिला मी विचारेन. अशी ही लाल बुंद सफरचंदाच्याच आकाराची ही फळं आहेत. स्मिरा, या फळांचं नाव काय? What? Left रिनन हे इथं पिकवलं जाणारं फळ आहे. हेही मी तुम्हाला अतिशय कलिंगड्यामध्ये जेवढा रस असतो तेवढा रस या फळांच्यामध्ये आहे. पहा, ही सगळी लगडलेली फळाची बाग पाहून मला तर या शेतामध्येच राहू वाटायला लागलेलं आहे. पण काय करणार बाबानो, गड्या आपला गाव बारा, म्हणून पुढच्या महिन्यामध्ये मी इथून निघणार आहे. असंख्य अशी व्हरायटी या शेतकऱ्यानं लावलेली आहे. हे पण बघा, आपल्याकडं मोर आवळा जसा लगडतो तसा या झाडांना तो लगडलेला आहे. काय नाव या फळाचं?
Nectarine.
नेक्टरिनन म्हणून काहीतरी फळ आहे.
Also known as peaches.
याचाही बी एवढा या आकाराचा आहे. शेतकऱ्याची क्षमा मागून मी दोन फळं तुमच्यासाठी तोडलेली आहेत. हे एक वेगळ्या पद्धतीचं. स्मिरा, कम here.
नाही, मला काय ते पायाला जोरात लागलंय.
हे धर. हे कुठलं आहे? हे कुठं? हां, हे प्लमचं फळ आहे. पिवळ्या कलरची ही प्लमची झाडं आहेत. मधमाशा या झाडांच्यावर खूप घोंगावत आहेत, म्हणजेच डेफिनेट हे फळ चांगलं असणार.
काका. चला परत.
हो का? हे प्लम फळ हे सुद्धा खूप गोड आणि रसाळ आहे. प्लमचं झाड.
काका, मला टोचा लागला. मी जाते.
मी जायला लागलीये.
जर्मनीमध्ये राहणारी माझी नात, तिला पाप हे प्लम, सर्व प्रकारची फळं या बागेमध्ये आहेत. इथंच सफरचंदाची बाग ही आहे. पहा, हे सघन पद्धतीनं केलेली सफरचंदाची शेती आहे. युरोपचं वातावरणच असं आहे की इथल्या शेतीमध्ये तुम्ही काहीही लावलं तर प्रचंड अशी फळं मिळू शकतात. इथलं वातावरण, रोगराईचा अभाव यामुळं या एका झाडाला मिळणारी फळं पहा, झाडाचे खोड केवढे आहेत. निश्चितच 8-10 वर्षाची बाग आहे. कटिंग घेतलं जातं आणि त्या येणाऱ्या फांद्यामधून प्रत्येक पानागणित एक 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 सफरचंद येत असतं. धन्य धन्य तो शेतकरी आणि इथली शेती. शेतीपासून त्यांना बऱ्यापैकी चांगलं उत्पादन मिळतं.